इकडे ही कोळी स्वरूपामधली आहे, बघू शकता. आई एकविरा भारीवाली मूर्ती आहे, बाल स्वरूपामधली, बघू शकता. मोदक आहे खाली आणि मोदकावरती बाप्पा बसलेला महाराजांच्या स्वरूपामधली मूर्ती आहे. समोरच आपल्याला एक बाप्पाची मोठी मूर्ती पाहायला मिळते. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लालबागला आणि लालबाग चिंचपोकळी इकडेचे आपण जे घरगुती गणपती आहेत ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. जवळपास इकडे दहा ते पंधरा कार्यशाळा आहेत, त्या सर्व कार्यशाळा आपण बघणार आहोत. आणि जे घरगुती छोटे गणपती आहेत, म्हणजे एक फुटापासून ते तीन साडेतीन फुटांपर्यंत गणपती असणार आहेत, ते सर्व आपण आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. भेटूया आपण आता इकडच्या पहिल्या कार्य. तर मित्रांनो, आता आपण आपल्या पहिल्या आर्टच्या इकडे आलेलो आहोत. आपल्या या साईडला अथर्व आर्ट्स आहेत, तर चला तिकडे आतमध्ये जाऊया आपण आणि तिकडचे गणपती बाप्पा बघूया. आतमध्ये आले तर समोर समोरच बघू शकता डिस्प्लेला लावलेल्या वेगवेगळ्या गणेशाच्या मूर्ती पाहायला मिळतात आणि एक नंबर या मूर्त्या वाटतात, बघू शकता. सिंहासनावरती बसलेल्या असतील किंवा बैठक अवस्थेमधल्या जे पाटावरती वगैरे सर्वच मूर्त्या छान आहेत, बघू शकता. या साईडला ही गेल्या वर्षी चिंतामणीची मूर्ती होती, उभेउभ सेम तशीच मूर्ती पाहायला मिळते, बघू शकता. अथर्व गणेश शिल्पकला आर्ट्स आणि मूर्तिकार आहेत रमेश गणपत रावले. तर चला आता आपण मूर्त्या बघूया. या इकडे समोर या सर्व छोट्यावाल्या मूर्त्या आहेत, एक फुटाच्या साईजच्या या मूर्त्या आहेत. या समोर ज्या आता एक फुटाच्या मूर्त्या आहेत त्या तीन हजार रुपयाला मिळणार आहेत. आणि खा या खालच्या साईडच्या कितीला आहेत काका? आणि ह्या खाली साडेपाच हजाराच्या सर्व मूर्त्या आहेत. किती फूटच्या आहेत या? खाली आहेत ते दोन ते सव्वा दोन फुटाच्या मूर्त्या आहेत. या साईडला इकडे एक काका मूर्तीला फिनिशिंग द्यायचं काम करतात, बघू शकता. बघू शकता आई एकविरा लिहिलेलं आहे. आणि खाली इकडे जी आपली कोळंबी असते त्याच्यावरती बसलेला गणपती आहे. गळ्यामध्ये वगैरे लॉकेट वगैरे दाखवलेलं आहे, बघू शकता. हा मासा आहे, खूप छान वाटते ही मूर्ती. इकडे मागे सुद्धा एक ही वाली सुद्धा मूर्ती छान आहे, बघू शकता. मोर दाखवलेला आहे त्याच्या मागे, खूप छान वाटते ही मूर्ती. आणि ही वाली एक बाल स्वरूपामधली एक मूर्ती आहे.
समोर इकडे आपली अ, दत्तगुरु स्वरूपामधली मूर्ती आहे, बघू शकता. इकडे बाजूला चौरंगावरती बसलेली गणेशाची मूर्ती आहे. एक अ, मोदक दाखवलेला आहे आणि या मूर्तीला फेटाचं वगैरे काम भारी केलेलं आहे. एकदम पिंक कलरमध्ये अ, फेटा दाखवलेला आहे. त्याच्या पूर्ण पोशाख हा पूर्ण पिंकमध्येच आहे. समोरही बघू शकता कोळी स्वरूपामधली आहे, खेकड्यावरती बसलेली गणेशाची मूर्ती आहे. जी मागाशी आपण पाहिली होती सेम त्या टाईपमध्येच आहे, फक्त खाली जो अ, तिकडे कोळंबी दाखवली होती, त्या इकडे खेकड्याच्या स्वरूपामधली आहे, बघू शकता. आणि याच्याच मागेही शंकराच्या स्वरूपामधली आहे. खूप भारीवाली मूर्ती वाटते, बघू शकता. डोळ्यांची आखणी वगैरे एकदम भारी केली, एकदम परफेक्ट. या साईडला ही एक अ, मोठी मूर्ती आहे, बघू शकता. जवळपास पाच फुटापर्यंतची मूर्ती होईल. खाली इकडे ना अ, शेषनाग दाखवलेला आहे, बघू शकता. खूप छान वाटते ही मूर्ती, बघू शकता. इकडे अ, शंकराचं रूप दाखवलेलं आहे मागे. आणि आता आपण मूर्ती बघतोय, डोळ्यांची आखणी वगैरे बघा, एक नंबर केलेली आहे. आखणी असेल किंवा जे कपाळावरती गंध वगैरे दाखवलेलं आहे ते सुद्धा भारी वाटतंय. या साईडला इकडे बघू शकता गणपतीची बुकिंग वगैरे सर्व चालू आहे. तर तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर अत्तर आर्ट्सला नक्की भेट द्या. श्री समर्थ गणेश आर्ट्स इकडे जाणार आहोत. स्क्रीनवरती बघू शकता नंबर वगैरे सर्व दिलेला आहे, ॲड्रेस वगैरे. तर चला आतमध्ये जाऊया आपण. बघू शकता दोन्ही साईडला रॅक आहेत आणि दोन्ही साईडला मूर्त्या ठेवलेल्या आहेत. समोरची लालबागच्या राजामधले टोटली डायमंड वर्क केलेलं आहे मूर्तीला. त्या खालच्या साईडला जेवढे पण मूर्ती आहेत ना सर्वांना डायमंड वर्क केलेला पाहायला मिळतोय, बघू शकता. ही विठ्ठल स्वरूपामधली मूर्ती आहे, छान वाटते ही सुद्धा एक. समोरही बघू शकता वेल्वेटचा पोशाख घातलेली मूर्ती आहे, खूप भारी वाटते ही सुद्धा मूर्ती. आणि वेल्वेटचा तर फेटा सुद्धा घातलेला आहे आणि त्याच्यावरती मोत्यांचं वगैरे जी एम्ब्रॉयडरी आहे ती दाखवलेली आहे. खूप भारी वाटते ही वाली मूर्ती.
त्याच्यात समोर ह्या सुद्धा मूर्त्या बघू शकता, भारी आहेत ह्या सुद्धा मूर्त्या. फेटा घातलेल्या आहे मूर्तीला, या पोशाख पूर्णपणे दाखवलेला आहे मूर्तीला सुद्धा. ही एक श्रीकृष्ण स्वरूपामधली आहे आणि याच्यावरती एक सुद्धा एक भारीवाली मूर्ती आहे बाल स्वरूपामधली, बघू शकता. आतमध्ये इकडे मूर्तीला डायमंड वर्क देण्याचं काम चालू आहे, बघू शकता समोर. आता इकडे आतमध्ये ज्या मूर्त्या आहेत त्या बघूया आपण. खूप भारी भारी अशा मूर्त्या आहेत, बघू शकता. आता आपण अमित आर्ट्सच्या इकडे आलेलो आहोत, बघू शकता. तर चला इकडच्या मूर्त्या बघूया आपण. आतमध्ये एंटर केल्यानंतर बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती पाहायला मिळतात. आणि इकडे समोर स्क्रीनवरती त्यांचा नंबर सुद्धा दिलेला आहे, किरण अडसूळ म्हणजे हे मूर्तिकार आहेत, त्यांचा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला मूर्ती रिलेटेड किंवा काही इन्क्वायरी असेल तर त्या नंबरवरती क-, संपर्क करू शकता आपण. आता आपण इकडच्या मूर्त्या बघूया. बघू शकता समोर ही जास्वंदावरती बसलेली आहे आणि खाली उंदीर मामा आहे. खूप छान वाटते ही सुद्धा एक. समोर ही एक सुद्धा मूर्ती छान वाटते, बघू शकता. मोदक आहे खाली आणि मोदकावरती बाप्पा बसलेला दाखवलेला आहे. भारी वाटते ही मूर्ती. या साईडला ही दत्तगुरु स्वरूपामधली आहे, बघू शकता. सम-, समोर गणपती दाखवलेला आहे आणि मागे दत्तगुरु आहे. ही सुद्धा छान वाटते मूर्ती. जवळपास ही अडीच फुटांची मूर्ती असेल ही. अमित आर्ट्समध्ये आपल्याला ना मित्रांनो वेगवेगळे जे मंडळाच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या असतात त्यांच्या प्रतिकृती केलेल्या सर्व मूर्त्या पाहायला मिळतात. समोर बघू शकता या खूप भारी भारीवाल्या अशा मूर्त्या आहेत. या साईडला इकडे बघू शकता ही बाल स्वरूपामधली एक मूर्ती आहे, खूप छान वाटतं. आणि हे जे कलर वगैरे दिलेले आहेत ना ते सुद्धा भारी वाटतात. हातामध्ये मोदक दाखवलेले आहे गणपतीच्या, फेटा वगैरे सर्व काही काम केलेलं आहे याच्यावरती. आणि इकडे समोर बघू शकता चिंतामणी स्वरूपामधले. आणि आतापर्यंत आपण जेवढ्या पण आर्ट्समध्ये गेलो ना सगळीकडे आपल्याला चिंतामणी स्वरूपातली मूर्ती पाहायला मिळतेच मिळते. आता आपण आर्ट्सच्या इकडे आलेलो आहोत, बघू शकता. आणि इकडे समोर डिस्प्लेलाच खूप छान छान अशा मूर्ती पाहायला मिळतात. खाली या समोर बघू शकता सर्व श्रीकृष्ण स्वरूपामधले आहेत.
इकडे राजाच्या स्वरूपामधली मूर्ती आहे. वरच्या साईडला ब्राह्मण रूपामधली गणेशाची मूर्ती आहे. इकडे विठ्ठल स्वरूपामधली आहे. त्याच्याच बाजूला श्रीकृष्ण स्वरूपामधली आहे. खूप छान छान अशा मूर्त्या डिस्प्लेस लावलेल्या आहेत. तर चला आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये ज्या मूर्त्या आहेत त्या आपण पाहूया. आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला एक अजून एक श्रीकृष्ण स्वरूपामधली मूर्ती पाहायला मिळते. पाहू शकता हातामध्ये बासरी वगैरे दाखवलेली आहे. या साईडला ही साध्या स्वरूप लुकमधली बसलेली मूर्ती आहे. इकडे ही सुद्धा एका पाटावरती बसलेली आहे. साईडला इकडे लोड दाखवलेला आहे. छान वाटते ही सुद्धा मूर्ती. डोळ्यांची आखणी किंवा कलर, मूर्तीचा कलर खूप छान वाटतोय. समोर इकडे एक बघू शकता महाराजांच्या स्वरूपामधली मूर्ती आहे. तिकडे शिवाजी महाराजांचा एक प्रतिमा दाखवलेली आहे. तिकडे हा हत्ती आहे आणि या साईडला गणपती इकडे दाखवलेला आहे. बघू शकता मागे जाणता राजा आणि जगदंब लिहिलेलं आहे. ही सुद्धा एक भा भारीवाली मूर्ती आहे. आणि इकडे या मूर्तीने ना तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील, म्हणजे जशी तुम्हाला मूर्ती पाहिजे किंवा मूर्तीची जी आखणी असेल किंवा जे इतर धोतर काम वगैरे असेल ते सुद्धा इकडे करून मिळेल. इकडे मोरा मोरावरती बसलेली मूर्ती आहे, बघू शकता. श्रीकृष्ण स्वरूपामधली आहे, बघू शकता. आणि ही मूर्ती मटक्यावरती बसलेली आहे आणि मटक्यातून दही बाहेर येते असं दाखवलेलं आहे. छान वाटते ही सुद्धा एक मूर्ती. त्या बाजूला ही बैठक स्वरूपामधली आहे. पोशाख वगैरे सर्व काही मूर्तीला परिधान केलेलं आहे. भारी वाटते ही सुद्धा एक मूर्ती. तिकडे समोर ही शंकर स्वरूपामधली एक मूर्ती आहे. समोर ही तेनालीराम स्वरूपामधली गणेशाची मूर्ती आहे. एक युनिक अशी मूर्ती पाहायला मिळते, बघू शकता. आणि वरती सुद्धा ही बाल स्वरूपामधली एक मूर्ती आहे. आता आपण विनीत आर्ट्समध्ये जाणार आहोत. छान छान इकडे मूर्ती पाहायला मिळतात समोरच आपल्याला. आणि या साईडला बघू शकता या छोट्या गणेशाच्या मूर्त्या आहेत. आठ इंचाच्या या मूर्त्या आहेत. खूप छान वाटतात त्या सुद्धा मूर्त्या. इकडे ही बैठक अवस्थेमधल्या बघू शकता, पूर्ण पोशाख घातलेला आहे आणि भारी वाटते ही सुद्धा एक मूर्ती. मुकुट वगैरे दाखवलेला आहे या मूर्तीला सगळं. इकडे बाजूला ही श्रीकृष्ण स्वरूपामधली आहे, बघू शकता.
मोरावर बसलेली ही मूर्ती आहे. वेल्वेटचा याला धोतर वगैरे घातलेला आहे. खूप छान आहे ही सुद्धा एक मूर्ती. तिकडे मागच्या साईडला आपल्याला जय मल्हार स्वरूपामधली आहे, इकडे पळी स्वरूपामधली एक आहे आणि ही सुद्धा एक जय मल्हार स्वरूपामधली मूर्ती आहे. तिन्ही पण मूर्ती एक नंबर आहेत. इकडे या छोट्यावाल्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. समोर ही राम मंदिरची थीम असलेली मूर्ती आहे, बघू शकता. आणि एक नंबर ही सुद्धा मूर्ती वाटते, म्हणजे सोन्याचा मुकुट वगैरे दाखवलेला आहे या मूर्तीला.
हे सोळा आणि हे तेरा.
खूप छान वाटते ही मूर्ती. त्याच्याच बाजूला ही सुद्धा एक मूर्ती आहे, ही सुद्धा मूर्ती छान वाटते, बघू शकता. पुढे अजून एक विठ्ठल स्वरूपामधली मूर्ती आहे. पोशाख या सुद्धा मूर्तीला घातलेला आणि ही सुद्धा मूर्ती छान वाटते.
दोन रंगवलेलं होतं, म्हणजे एक इकडं
त्याच्याच बाजूला ही केदारनाथ थीम असलेली मूर्ती आहे.
टोटल सोळा नाही.
इकडे जेवढ्या पण आपण मूर्ती बघितल्यात ना त्यांना मुकुट वगैरे सगळं काही दाखवलेलं आहे आणि छान आहे त्या मूर्ती इकडे बघू शकता. कलरचा फेटा घातलेली मूर्ती आहे, बघू शकता. इकडे धोतर पूर्ण आहे ना पिवळ्या कलरमध्ये दाखवलेलं आहे. आणि या मूर्तीच्या मागेच इकडे ही चिंतामणी स्वरूपामधली एक मूर्ती अजून एक आहे. तिकडे ती समोर विठ्ठल स्वरूपामधली आहे. त्याच्या इकडे समोर ही श्रीकृष्ण स्वरूपामधली आहे, बघू शकता. चंद्रावरती बसलेली दाखवलेली आहे मूर्ती. ही सुद्धा एक श्रीकृष्ण स्वरूपामधली आहे, बघू शकता. केस वगैरे दाखवलेले आहेत या सुद्धा मूर्तीला. आणि मागे ती मूर्ती बघताय, मोरावरती बसलेली मूर्ती आहे ही. मोरपंख वगैरे सर्व काय दाखवलेलं आहे त्याच्यावरती. आता आपण मित्रांनो ओमकार कला केंद्र यांच्या इकडे जाणार आहोत. इकडे बॅनरवरतीच बघू शकता, पेनवरच्या सर्व मूर्ती आहेत, सुंदर सुबक आणि आकर्षक अशा मूर्ती इकडे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर चला आतमध्ये जाऊया आपण. आतमध्ये एंटर केल्यानंतर समोरच आपल्याला एक बाप्पाची मोठी मूर्ती पाहायला मिळते. जवळपास पाच ते सहा फुटाची ही मूर्ती आहे, बघू शकता आता मूर्ती.
छान अशी मूर्ती पाहायला मिळते. त्याच्या बाजूलाही राम मंदिराच्या थीम असलेली मूर्ती आहे, बघू शकता. इकडे मागच्या साईडला हनुमान दाखवलेले आहेत आणि राम मंदिर सुद्धा दाखवलेलं आहे. त्याच्याच पुढे इकडे बाप्पा बा बैठक अवस्थेमध्ये दाखवलेलं आहे. ही सुद्धा मूर्ती छान वाटते, बघू शकता. बाप्पाचा जो धोतरचा कलर दिलेला आहे ऑरेंज कलरमध्ये आणि बाजूला सोबतच त्याला हिरव्या रंगाचा शेला दाखवलेला आहे. छान वाटते ही सुद्धा मूर्ती. त्याच्या बाजूला ही सुद्धा एक मूर्ती छान आहे, बघू शकता. मागच्या साईडला प्रभावळ दाखवलेली आहे आणि दोन्ही साईडला जे हत्ती दाखवलेले आहेत, बघू शकता. ही सुद्धा मूर्ती खूपच छान वाटते. आणि मूर्त्यांच्या ज्या आतापर्यंत आतापर्यंत आपण तिन्ही मूर्त्या बघितल्यात, तिन्ही मूर्त्यांचे जे कलर कॉम्बिनेशन दाखवलेलं आहे सर्वच एक नंबरमध्ये दाखव केलेलं आहे. त्याच्याच बाजूला ही सुद्धा एक छान मूर्ती पाहायला मिळते. या साईडला खालच्या साईडला आहेत ना सर्व या मोठमोठ्या मूर्त्या दाख आपल्याला पाहायला मिळतात. समोर सुद्धा ती रा, राम मंदिराची थीम असलेली मूर्ती आहे. इकडे ही सिंहासन स्वरूपामधली एक मूर्ती आहे. त्याच्या बाजूला ही रिलॅक्स पोज मधली एक मूर्ती आहे, बघू शकता. पा पाट पाट दाखवलेला आहे आणि त्याच्यावरती हा बाप्पा बसले बसलेला आहे. समोर ही श्रीकृष्ण स्वरूपामधली मूर्ती आहे, बघू शकता. वेगवेगळ्या कलर वापरलेले आहेत. छान वाटते ही सुद्धा एक मूर्ती. त्याच्या बाजूला ही शंकर स्वरूपामधली आहे. इकडे पिंड दाखवलेली आहे. छान वाटते ही सुद्धा एक मूर्ती बघायला. आणि त्याच्याच बाजूला ही कोळी स्वरूपामधली आहे, बघू शकता. आई माऊली आणि खाली मासा दाखवलेला आहे. खूप छान वाटते ही सुद्धा मूर्ती. तर या साईडला सुद्धा ही कमळावरती बसलेली आहे. त्याच्या बाजूला अजून एक ही शंकर स्वरूपामधली आहे मूर्ती. पुढे इकडे ही फुलांचा सिंहासन दाखवलेला आहे, बघू शकता. पुढे इकडे ही एक साईडला मोर दाखवलेला आहे आणि या साईडला इकडे गाय दाखवलेली आहे. ही सुद्धा मूर्ती छानच आहे आणि वरती फेटा वगैरे बघू शकता दाखवलेला आहे. आणि त्याच्याच बाजूला इकडे ही उंदीरमामावरती बसलेली गणेशाची मूर्ती आहे. बाल स्वरूपामधली गणेशाची मूर्ती आहे, ती सुद्धा एक छानच आहे मूर्ती, बघू शकता.
समोर समोर आता बघताय ती सुद्धा एक छान मूर्ती आहे, हत्तीवरती बसलेली मूर्ती आहे. इकडे ही मोरावर बसलेली एक मूर्ती आहे. आणि वरती बघू शकता आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपात त्या मूर्त्या पाहायला मिळतात. समोर बघता ती दत्तगुरु स्वरूपामधली एक मूर्ती आहे. त्याच्या बाजूला इकडे ही सिंहासनावरती बसलेली एक मूर्ती पाहायला मिळते. टोटल वरती चार रॅक आहेत, त्याच्यामुळे आपल्याला वरच्या मूर्त्या आहेत त्या क्लिअर दाखवता येत नाहीये, पण त्या सुद्धा मूर्त्या छानच आहेत, बघू शकता. आणि इकडे हा दादा आता डायमंड वर्कची जी प्रोसेस आहे ती करतोय, बघू शकता. तर मित्रांनो, इंट्रोमध्ये आपण म्हटलं होतं की दहा ते पंधरा कार्यशाळा आपण कव्हर करणार आहोत, पण लेट झाला आहे, त्याच्यामुळे आपण सहा कार्यशाळा ज्या आहेत त्या एक्सप्लोअर केलेल्या आहेत आणि सर्व कार्यशाळेमध्ये आपल्याला छान छान गणपती पाहायला मिळाले. तर हा व्हिडिओ आता आपण इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.